पाचवी, सहावी, सातवी पर्यंत चालूच होता हा दिनक्रम. आम्हाला सवय लागली आणि या ठिकाणी आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालं एक वही आणि एक पेन्सिल. वही आणि पेन्सिल. आम्हाला वाटलं भाषण केल्यानंतर वही आणि पेन्सिल आपल्याला घरी मिळत नव्हतं, परिस्थितीच तशी होती. ही चौथीला मी खरं सांगतोय, हे परिस्थिती सांगतोय. मधल्या मार्गे धाकट्या उड्डाण्यावर मधल्या मार्गे पांदीनं चलत यायचं. जवळपास येळामावशा येजेपर्यंत हातात चप्पल आणि आपल्या पायाचे पूर्ण पॅन्ट सर्वरी, म्हणजे असा प्रवास आमचा. आम्हाला सायकल माहीत नव्हती बारावीपर्यंत, आम्हाला वाहन माहीत नव्हतं. मी मुद्दाम का सांगतो सर, भाषण भाषण तर आपल्याला जयंतीचं करायचे, परंतु आज मी विद्यार्थ्यासाठी बोलणार आहे, तुमच्यासाठी बोलणार आहे. याच्यासाठी बोलतोय की एक दहा वर्षाचा पंधरा वर्षाचा जर काळ बघितला तर त्या ठिकाणी वाहन तर कसलंच नव्हतं. आज आमच्या धाकट्या काही विद्यार्थी विद्यार्थिनी मी बघत आहे सर, गाडी आली तरच या ठिकाणी शाळेला येणार, गाडी असं तसं बस स्टँडला नको आहे, घरापर्यंत गाडी पाहिजे माझ्या. ही शोकांतिका नाही मित्रांनो. अभ्यास करणारा विद्यार्थी आणि भाषण करणारा विद्यार्थी, मी मुद्दाम यासाठी सांगतो की तुम्ही यासाठी सांगतोय की आपण गरिबीतले विद्यार्थी आहेत, आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. लोकांनी काही दिवसापूर्वी यश महात्मा गांधी विद्यालय वाढवण्याचं म्हणजे अहमदपूरचं नाव लौकिक होतं, परंतु मला तळमळ अशी आहे सर, आपण विद्यार्थी घडवत आहात याचा अभिमान आहे सगळ्या कर्मचाऱ्यांचे, माझे गुरुवरांचे, मी माझा अभिमान आहे, मी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी बोलत आहे. आपण विद्यार्थी तर घडवा सर, गुणवान करा, पण गुणवान विद्यार्थ्याबरोबर एक आदर्श विद्यार्थी, आपल्या आई वडिला वडिलाला साजेसे संस्कारक्षम विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे सर. एवढी आपल्याकडून या ठिकाणी विनंती करतोय, अपेक्षा व्यक्त करतोय, कारण काळ बदलत चाललाय, मोबाईलचा काळ आलाय. घरी जर एखाद्या पाहुण्याची एखादी सोयरीक जर असेल तर त्या सोयऱ्याला अर्धा तास तर कोणीच बोलत नाही, फक्त मोबाईलमध्ये जास्तीने चॅटिंग करत असतात. सोयरा विचारतं झालं का मोबाईलमध्ये बघणं, म्हणजे परिस्थिती अशी निर्माण केली, माणसं खूप जवळ आले मोबाईलमुळं, आधुनिक तंत्रज्ञानामुळं आपण पार नाही त्या ठिकाणी आपण पोहोचलो, परंतु माणसं दुरावत गेली. आपण जग निर्माण केलं, जग जवळ केलो, अनेक यंत्रणा आपण अत्याधुनिक यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या, परंतु माणसं दुरावत चालली. तर यासाठी सुद्धा आपण संस्कारक्षम आदर्श विद्यार्थी घडवणं आणि चारित्र्यवान विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आण्णाभाऊ साठे यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं त्यांना वाटलं की या शाळेमध्ये आपण पहिल्या दिवस गेले, दुसऱ्या दिवशी गेले, मास्तरांनी त्यांना छडीने मारलं. छडी मारत असताना त्यांनी जवळून मारलं नाही, हा मागासवर्गीयाचा माणूस आहे, हा दलिताचा माणूस आहे म्हणून त्यांनी छडी फेकून मारली. आण्णाभाऊ साठे यांना त्यांना राग आलं, त्या गोष्टीचा राग आला की बाबा मी मला एक मी एक म्हणजे गरीब कुटुंबातला एक सामान्य म्हणजे पीडित कुटुंबातला व्यक्ती असल्यामुळं मला या ठिकाणी सरांनी छडी फेकून मारली. आणि त्या दिवसापासून आण्णाभाऊ साठे यांनी शाळेला रामराम ठोकला. आणि त्यांना जे समाजात दिसत होतं, समाजात त्यांना जे वाटत होतं ते लिहिण्याचं काम त्यांनी आपल्या कथेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. M A B Ed P H D करणाऱ्याला सुद्धा, सर मी मुद्दा म्हणतोय, M A B Ed P H D करणाऱ्याला सुद्धा लाजवेल अशा दर्जेदार साहित्याची निर्मिती साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी केली. मग लक्षात घ्या तुम्ही, दीड दिवस शाळेचा अनुभव घेऊन आज एका एका कादंबरीवर, एका एका साहित्यावर पीएचडी करण्यासाठी आज आपले शिक्षक त्या ठिकाणी धडपड करत आहेत. म्हणजे कसं साहित्य असेल त्याचं. म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक मी विनंती करू इच्छितोय की आपण भाषणामध्ये असो, गायनामध्ये असो, क्रीडा क्षेत्रात असो, अभ्यासात असो, तुमच्या आवडीप्रमाणे काम करायला शिका. कारण काय असतं या ठिकाणी आता आपण मुलाखत द्यायला गेलं सर, बरेच विद्यार्थी असे असतात एम ए करतात, बी ए करतात, कुठं तर चांगल्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले, त्यांनी मुलाखतसाठी गेले तर त्यांना व्यवस्थितपणे बोलता येत नाही. आपण अनेक ठिकाणी बोलतो, तुमचं शिक्षण काय झालं, एम ए आहे, पीएचडी आहे, परंतु त्यांना स्पष्टपणे त्या ठिकाणी मुद्दे मांडता येत नाहीत, स्पष्टपणे बोलता येत नाही आणि त्यांची न बोलण्याच्या कलेमुळं आता आपण अनेक जण या ठिकाणी बघितलेले आहेत, लेक्चरांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे व्याख्यान करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने, आणि मी घडलो कशासाठी हे सुद्धा मी सांगू इच्छितोय. एक शिस्त होती या शाळेमध्ये. आदरणीय स्वर्गीय या महाविद्यालयाचे प्राचार्य व्यंकटराव जाधव सर होते, प्राध्यापक कांबळे सर या ठिकाणी होते. एक आदर्श म्हणजे आम्ही ते सर दिसलं तर सर आज बी आम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितोय की पानटपरीवर जर आम्हाला बघा तुमच्या समोरून जायचं असलं, एखादी पानटपरी जर म्हणजे तुमच्या समोरून जर कुठे एखादी नको त्या ठिकाणी जाऊ सुद्धा वाटत नाही, म्हणजे तुमचा एवढा आदर सन्मान या ठिकाणी आमच्यामध्ये होता. आजची पिढी तंबाखू तुम्ही द्या सर, चुन्ना मी देते म्हणल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हे हसण्याचा विषय नाहीये. हा मी मुद्दाम यासाठी सांगतोय की विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेचं युग आहे. आम्ही बघत आहोत एका जागेसाठी दोन हजार विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी अर्ज येत आहेत. किती? दोन हजार विद्यार्थ्यांचे एका जागेसाठी. या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल अभ्यासाशिवाय पर्याय नाही. कारण जर अभ्यास केलो, गुरुजनांनी आपल्याला जे सांगितलं त्या सांगितलेल्या संस्कारावर आपण जर चाललो तर भविष्यात आता आपण कुठंतरी टिकणार आहोत. तुमच्या आई वडिलाचं, तुमच्या गरिबीचं एक जाणीव ठेवा. आपल्या आई वडील काय करत आहेत? आपले आई वडील काबाड कष्ट करून, रात्रंदिवस मेहनत करून, माझा विद्यार्थी, माझी मुलगी चांगल्या पद्धतीने शिक्षण झालं पाहिजे आणि भविष्यात.